जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड.
भला मोठा जखमी अजगर योग्य उपचारानंतर डौलाने आपल्या अधिवासात परतला. खोपोली शहरातील भानवज परिसरात दिनांक 29 जुलै रोजी सकाळी वन खात्याचे नितीन कराडे, शीतल साळुंखे आणि संतोषी बस्तेवाड हे कर्मचारी गस्त घालत असताना त्यांना दाट झुडपाजवळ पक्ष्यांचा किलबिलाट होत असताना दिसला. त्या कारणे त्यांनी जवळ जाऊन पाहिले असता तेथे त्यांना अजगर जातीचा साप आढळला. त्याच्या शरीरावर जखमा झाल्याने तो मरणासन्न अवस्थेत निश्चित पडला होता. मात्र स्पष्ट आणि निरखून पाहिले असता त्याच्या शरीराची किंचितशी हालचाल होताना त्यांना दिसून आल्याने त्यांनी तातडीने ही बाब खालापूर तालुक्याचे वन अधिकारी राजेंद्र पवार आणि वनपाल भगवान दळवी यांना कळवली. त्यांच्या सल्ल्यानुसार त्या जखमी अजगराला सुरक्षितपणे सर्पमित्र नितेश उर्फ सोनू पवार यांच्या मदतीने खोपोलीतील वन खात्याच्या कार्यालयात आणले गेले. पशुवैद्य विष्णू काळे यांनी त्याची तपासणी केल्यानंतर त्याच्या जखमांवर औषधोपचार करून त्याला काही काळ देखरेखीखाली ठेवण्याचा सल्ला दिला. त्यानुसार अजगराला सर्पमित्र दिनेश ओसवाल, अमोल ठकेकर, नवीन मोरे, अभिजित घरत, सुकृत गोटसकर, विजय भोसले यांच्या सहाय्याने गुरुनाथ साठेलकर यांच्या निवासस्थानी सुरक्षित ठेवण्यात आले. अजगराची वेळेवर देखरेख करणे, त्याला औषधोपचार करणे, त्याच्या शरीराची हालचाल करून घेणे, मसाज करणे, त्याला ऊर्जा मिळावी म्हणून फोर्स फिडिंग अर्थात जबरदस्तीने खाणे भरवणे अशी सेवा करण्यात भक्ती साठेलकर, प्रवीण शिंद्रे व अन्य सर्पमित्रांनी वन अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कोणतीही कसूर ठेवली नाही. त्यामुळेच या सर्व घटनाक्रमाचा शेवट अत्यंत गोड झाला. तो जखमी अजगर तंदुरुस्त होऊन त्याच्या स्वभावधर्माप्रमाणे आक्रमक झाला होता आणि मुक्त होण्यासाठी अधीर झालेला दिसला. तो संपूर्णतः बरा झाल्याची खात्री झाल्यावर त्याची पुनश्च एकदा वैद्यकीय तपासणी करून त्याला सुरक्षित अधिवासात मुक्त करण्यात आले. वाघ आणि सिंह या प्राण्यांच्या कॅटेगरीमध्ये अजगर जातीचा सरपटणारा जीव गणला जातो आणि तो जैविक साखळीतील अविभाज्य असा घटक असल्याची जाण ठेवून गंभीर जखमी अवस्थेत असलेला आणि शेवटची घटका मोजणाऱ्या अजगराला वाचवण्यासाठी वन अधिकारी, पशुवैद्य आणि सर्पमित्रांनी केलेल्या प्रयत्नांना सलाम करावाच लागेल. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, खोपोली, रायगड.